हाय हॅलो नमस्कार, मी श्रमिका, सृष्टी फॅशन डिझायनिंगमध्ये आपले अगदी मनापासून स्वागत. आज बघा आपण आरिवर्क क्लासमध्ये आरिवर्कचं जे स्टँड असतं ना, तर त्याला फिटिंग कशी करायची, रिंग मोठी असेल तर कशी ॲडजस्टमेंट करायची, हे सर्व शिकणार आहे. व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे, पूर्ण बघा. हे ना सोळा इंची होतं तर आपण इथून नट ढिल्ला केला आणि अठरा इंची करून घेतलं.
हं. हं.
हे स्टँड अठरा इंची केलं की याला इथे फिटिंग करायची अशी, हे बघ
हां.
मांडून ठेवू असं आणि त्या दोन कोटरा समोर ठेवू, मग याच्यावर उधळतो.
इथे, म्हणजे हे स्टँड आहे ना बरोबर असं फिट्ट झालं पाहिजे.
ते वरचे हे खालचे, हे
हं.
त्यानंतर हे बघा, हे रिंग आहे ना,
उलट लावायचं, हे वरून लावायचं.
हं.
याला छोटी रिंग खाली टाकून त्याच्यावर कपडा टाकून ही अशी फिटिंग करून घ्यायची आणि मग हे दोन्ही आहे ना असं व्यवस्थित असं इथे फिट्ट बसवायचं.
हं. हं.
हे असं फिट्ट बसवलं की इथे आपण लाइनिंग केलेली आहे. आता आपण धागा आहे ना, या धाग्याला बघ असं घेतलेलं आहे, याला आपण असं करून अशी गाठ मारून घ्यायची.
हं.
हां, ही गाठ मारली की ही दोन बोटात अशी पकडली की हा धागा असा करायचा.
हं. हं.
हां, असा केला की हे रील आणि धाग्यासहित इथे खाली टाकायचं. आता ही सुई आहे आपली, ही बरोबर अशी करायची. आणि ही जी हे सुईचं हे जे आहे ना,
हं.
हे बघ सुई अशी खाली टाकायची आणि बरोबर वरचा धागा ओढायचा. हे बघ इथे दोन धागे दिसतात का?
हं.
हं, तर हा वरचा धागा असा ओढायचा याने, हे बघ असं येतो धागा.
हं.
हा धागा असा आला की याला हे बघ गाठ इथे अडकते. मग
हं.
परत याच्यातून सुई टाकायची आणि सुई वर काढताना थोडीशी अशी करायची, परत सुई खाली टाकायची, परत धागा असा असं, हां, परत सुई खाली, परत धागा असं.
हं. हां. हं.
अशा पद्धतीने तुम्हाला ही लाईन कंप्लीट करायची आहे. अ करता येईल ना?
हां. हां.
हां, तोंड हां तुझ्याकडे घे, खाली टाक, थोडी फिरो अशी, वर काढताना आहे ना थोडं असं करायचं, असं हे असं केलं की येणारच नाही ती वर, म्हणून हे बघ आहे असं.
हं. हं. हं.
तशी प्रॅक्टिस कर पहिले. हां, तशी अशी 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 फिरवायची सुई आहे ना. खाली दिसली?
हं. हो.
हे बघ, हा धागा असा टाकला, हा धागा असा करून वर आला, परत सुई खाली आली, परत हा धागा असा टाकला, परत धागा वर आला, सुई अशी, धागा असा असं, सुई धागा असं असं करायचं.
हं. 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 हं.
म्हणजे ही सुई खाली गेली ना, असा धागा आला, याला हे बघ हे अडकवायचं, हे आलं.
हं. धागा तिच्यात अडकवायचा. हं.
हां, चल घे करून.
रिंगवर जी आपण कपड्याची फिटिंग करतो ना, तर ती एकदम फेसोफेस आणि फिट्ट करायची. त्यामुळे आपण जे वर्कचं काम करतो ना ते एकदम फिनिशिंगमध्ये येतं, कपड्याला झोळ नको अजिबात. बघा तुम्ही बघू शकता किती फिट्ट कपडा दिसत आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि काही अडचण आल्यास कमेंट करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.